आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा.
अंबरनाथ येथील लोकनगरी परिसरात डिफरंटली एबल क्रिकेट असोसिएशन मुंबई व दिव्यांग क्रिकेट असोसिएशन ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय दिव्यांग क्रिकेट सामना ठाणे विरुद्ध नाशिक टी ट्वेंटी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली. सदर सामन्यात दिव्यांग खेळाडूंनी कमालीचे उत्स्फूर्त प्रदर्शन दाखवले. सामान्य खेळाडूंनाही लाजवेल असे प्रदर्शन बघण्यास मिळाले. यावेळी अंबरनाथ क्रिकेट अकॅडमीचे पदाधिकारी, सामनावीर खेळाडू, दिव्यांग वर्ग आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित होते.
हां.
हे ॲक्सिडेंटमध्ये झालेलं आहे याचं. हाताचा फक्त हे दोन बोटं शिल्लक राहिलेत आणि उजवा हात पूर्ण गेला. पण लेफ्ट आर्म बॉलिंग खूप सुंदर करतो. थोडासा सरावाची अं, दिव्यांगांसाठी बी सी सी आयकडून एक कमिटी स्थापन केली आहे, D C C I, differently cricket association इंडिया.
हां. हां हां हां.
या असोसिएशन अंतर्गत आपण मुंबई अ, दिव्यांगाची एक कमिटी बनवलेली आहे, एक असोसिएशन आहे, डिफरंटली एबल क्रिकेट असोसिएशन मुंबई.
हां. हां हां.
तिच्या अंतर्गत त्यांना ॲफिलिएटेड एक आपले ठाणे जिल्ह्याची असोसिएशन आहे, दिव्यांग क्रीडा असोसिएशन ठाणे.
हां हां. हं.
यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आजची स्पर्धा भरवली होती. याच्यामध्ये नाशिकचा दिव्यांग संघ आणि ठाण्याचा दिव्यांग संघ यांच्यामध्ये एक दिवसीय दोन टी ट्वेंटी सामने घेतले.
हां. हं.
या सामन्यांचा उद्देश आपला असा आहे की आपल्या क्षेत्रात जे अंबरनाथ, बदलापूर असेल किंवा कसारा, कर्जत, खोपोली या साईडला या खेळाविषयी माहिती नाही, तर या खेळाची माहिती पसरली पाहिजे.
हां. हं, हं.
तिकडनं जास्तीत जास्त दिव्यांग आपल्याकडे खेळाडू आले पाहिजे, त्यातनं ते घडले पाहिजे, हा प्रयत्न आहे आपला.
हां.
आणि या प्रयत्नाअंतर्गत आपण आज मॅच घेतली. याच्यामध्ये खोपोलीचा जो एक मुलगा आहे, वैभव सपकाळ म्हणून, तो आला होता.
हां. हां.
कसाऱ्यावरतून एक अनिल कडू म्हणून मुलगा आहे.
हां.
चांगले खेळाडू आहेत. पुढे भविष्यात आपल्याला हे खेळाडू मुंबईच्या संघात, मुंबईवरतून अ, भारतीय संघात सुद्धा आपल्याला त्यांना खेळताना पाहू शकतो. या अ, आणि या महत्त्वाकांक्षी असे चांगले उत्कृष्ट दर्जाचे खेळाडू आहेत आपल्याकडे.
हां. हां.
Bureau report, Takshashila Express, Ambernath.